नमस्कार भावा बहिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मी मंगल, Mangal's Artमध्ये म्हणजेच तुमच्या सगळ्यांचं चॅनल म्हणजेच Mangal's Art चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून तुमच्या फॅमिलीला तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं म्हणतात की बायकांना Heartattackचं प्रमाण खूप कमी प्रमाणात आहे, बायकांना टेन्शन कमी असतं. तर हे सरासर चुकीचं आहे, चूक आहे. बायकांना सर्वात जास्त टेन्शन असतं, पण एवढंच आहे बायकांमध्ये हाच एक फ फरक आहे. महिला वर्ग आपला रोजचा डाटा फॉरवर्ड करत असतात, <laughs> बरोबर आहे. आणि <laughs> आपल्या मैत्रिणीसोबत जमल्याच्या नंतर आउटपुट इनपुट त्यांचं चालू असतं आणि एकदम एवढ्या टेन्शनमध्ये सुद्धा त्या कोणतंही कार्य हातामध्ये घेतलं ते सफलतेने पार करत असतात. भले त्यांच्या मागे किती टेन्शन असो, पण चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते. सर्वांचं मन जिंकून घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, म्हणून देवीचं रूप मानलं जातं. तसंच ह्या माझ्या सर्व मैत्रिणी आहेत, जिवलग मैत्रिणी आहेत आमच्या सोसायटीतल्या. आणि आम्ही प्रत्येक सण समारंभ, कार्यक्रम, प्रत्येकाचं दुःख सुख हे सगळं आम्ही वाटून घेतो आणि प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सहभागी होतो. आणि आमचं बघा कितीही आता घरामध्ये सगळ्यांच्याच काही ना काही चालू असतं, पण बघा एकत्र जमल्यावर आमच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि एकमेकांना हसवणं, एकमेकांना चिडवणं यामध्ये आम्ही सर्व जे दुःख आहे ते सगळं विसरून जातो. आणि ही <laughs> ही हसरी <laughs> माझी जिवलग मैत्रीण, <laughs> बघा तुम्हालाही हसू येत असेल की काय गप्पा चालू आहे एवढ्या आणि काय रंगलेल्या आहे एवढी मैफिल आमची. तर ही आमची मैफिल नेहमीच रंगत असते. आम्ही रोज संध्याकाळी जेव्हा एकत्र येतो, जेव्हा गप्पा गोष्टी आमच्या रंगतात, तेव्हा असंच आमचं हसी मजाक वगैरे चालू असते. प्रत्येकजण <laughs> सगळ्यांचं असं एक सांगायचं असलं तर म्हणजे प्रत्येकामध्ये एक एक गुण असतोच. आणि <laughs> आमच्या सगळ्या ह्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये एक असा गुण आहे, तर इतका छान गुण आहे की एकमेकांना सांभाळून घेणं, एकमेकांचं दुःख सा सावरून घेणं, प्रत्येकाला सांभाळून मैत्रिणीला पण वेळ देणं तेवढंच गरजेचं समजतो. आणि आम्ही सर्व ह्या मैत्रिणी आहोत आणि हे एक समारंभच आहे आणि त्यामध्ये इतके छान गप्पा गोष्टी चालू आहे की मला ते कॅच करून घ्यावंसं वाटलं. यामध्ये मी दिसत नाही आहे कारण की माझ्या हातात मोबाईल आहे आणि मी हे सगळ्यांचं जे बातचीत चालू आहे ते सगळं शूट करत आहे आणि मी पण त्यामध्ये बोलत आहे, पण मी दिसत नाही, एवढाच एक फरक आहे. पण म्हटलं चला सगळ्यांचं हे नेहमीचं हास्य, तर आम्ही खूप हसत असतो, खेळत असतो, तर हे सगळं स्मरणात राहावं म्हणून मी हा सगळा हट्टहास करत आहे की हा याचा एक व्हिडिओ बनवून तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे की सगळ्या माझ्या भगिनी ज्या आहेत, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ज्या भगिनी आहेत, त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की हे दुःख सुख हे चालूच राहणार आहे, पण अशी एक मैत्रीण बनवा. नाही जास्त बनवता आलं तर एक अशी खास मैत्रीण बनवा जी तुमच्या सुखादुखामध्ये सामील होईल, तुम्हाला दुःखामधून सावरेल आणि तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आणेल, अशी एक जिवलग मैत्री बनवा. आणि ती मैत्री जसे आमची जी आहे, आता तुम्हाला आता दिसतच आहे की आम्ही प्रत्येकजण <laughs> हसण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच माहीर आहोत. तसं तुमचंही एक असा कट्टा बनवा आणि तुम्ही पण तुमचे सुखदुःख एकमेकांना फ्राव फॉरवर्ड करत राहा. आणि तुम्हालासुद्धा प्रत्येक <laughs> बघा आता ही एक आमची चंचलसी माझी मैत्रीण, तर खूप सुंदर असं अस्तित्व आहे सगळ्यांचं वेगवेगळं. त्यामध्ये कोणी जॉब करणारे आहेत, कोणी हाऊसवाईफ आहेत, पण तरी पण सर्व आम्ही एकमेकांना सांभाळून घेतो आणि एकमेकीं एका आवाजातच सगळे आम्ही प्रेझेंट होतो. असं नाही की तिला बोलवलं मला नाही बोलवलं, आणि असा गर्व अभिमान आमच्यामध्ये कोणामध्येच तुम्हाला दिसणार नाही. सर्व एकसारखे आहेत. आणि यामध्ये विशेष म्हणजे वयस्कर पण आमच्यामध्ये सामील असतात. असं नाही की आम्ही कमी वयाच्याच एकत्र असतो, असं नाही. आमच्या ग्रुपमध्ये वयस्कर लेडीजसुद्धा आहेत आणि त्या पण इतकंच छान आम्हाला समजून सांगतात, मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये सगळ्याच ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना दुःख आणि टेन्शन आम्ही एकमेकींचं असं पळवतो की परत ते नाव घेत नाही आमच्याकडे येण्याचं. तर अशा आमचा हा मैत्रिणीचा ग्रुप आहे आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला विनंती आहे की असा एक ग्रुप तुम्हीसुद्धा बनवा आणि तुमचं जे हा टेन्शन आहे ते हास्यामध्ये रूपांतर व्हावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्या सगळ्या मैत्रिणीकडून खूप खूप शुभेच्छा. असा एक ग्रुप बनवा आणि त्यामध्ये आम्हालासुद्धा सामील करा. मी पण तुमची मैत्रीणच आहे, तुमच्या सुखदुःखामध्ये मी पण सामील राहणार आहे. तर धन्यवाद तुम्ही व्हिडिओ ऐकल्याबद्दल.